इयत्ता- 10वी, विषय गणित भाग 2, घटक निर्देशक भूमिती, उपघटक विभाजनाचे सूत्र. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये रेषाखंडाच्या विभाजनाचे सूत्र हा उपघटक अभ्यासणार आहोत. यासाठी सुरुवातीला एक्स एक्स डॅश व वाय वाय डॅश असे दोन अक्ष काढू. या दोन अक्षांच्या आरंभ बिंदूचे निर्देशक 0 0 असतात. या ठिकाणी रेख AB हा XY प्रतलातील रेषाखंड आहे. यामध्ये बिंदू P हा रेख AB चे दोन भागामध्ये विभाजन करतो. या ठिकाणी बिंदू P हा रेख AB चे एमास N या गुणोत्तरात विभाजन करतो. दिलेल्या या आकृतीमध्ये बिंदू A चे निर्देशक x1 y1, बिंदू B चे निर्देशक x2 y2 व P या बिंदूचे निर्देशक xy मानू. आता रेख AC, रेख PQ व रेख BD हे X अक्षावर लंब रेषाखंड काढू. आता बिंदू C, बिंदू Q व बिंदू D हे X अक्षावरील बिंदू आहेत. जेव्हा एखादा बिंदू X अक्षावरती असतो तेव्हा त्या बिंदूचा Y निर्देशक 0 असतो. दिलेल्या या आकृतीमध्ये बिंदू C, बिंदू Q व बिंदू D हे X अक्षावरील बिंदू आहेत, म्हणून बिंदू C चे निर्देशक x1 0 आहेत, बिंदू Q चे निर्देशक x0 आहेत व बिंदू D चे निर्देशक x2 0 आहेत. दिलेल्या या आकृतीवरून CQ बरोबर x वजा x1 आणि QD बरोबर x2 वजा x मिळेल. समीकरण नंबर 1. एकाच रेषेला लंब असणाऱ्या रेषा परस्परांना समांतर असतात. दिलेल्या या आकृतीमध्ये रेख AC, रेख PQ व रेख BD हे रेषाखंड एक्स अक्षावर लंब रेषाखंड आहेत, म्हणून सदरचे हे रेषाखंड परस्परांना समांतर आहेत. म्हणून रेख AC समांतर रेख PQ समांतर रेख BD. आता तीन समांतर रेषांच्या आंतरछेदांच्या गुणधर्मानुसार AP छेद PB बरोबर CQ छेद QD. दिलेल्या या आकृतीमध्ये XY प्रतलातील रेषाखंड AB चे बिंदू P हा एमास N या गुणोत्तरात विभाजन करतो, म्हणून AP छेद PB बरोबर CQ छेद QD बरोबर M छेद N मिळेल. आता समीकरण नंबर 1 वरून मिळवलेल्या किमती सदरच्या या गुणोत्तरामध्ये भरू, म्हणून x वजा x1 छेद x2 वजा x बरोबर m छेद n मिळेल समीकरण नंबर 1 वरून. आता या ठिकाणी तिरकस गुणाकार करू, म्हणजेच n व x वजा x1 यांचा गुणाकार करू, त्यानंतर m व x2 वजा x यांचा गुणाकार करू. तिरकस गुणाकार केल्यानंतर n कंसामध्ये x वजा x1 बरोबर m कंसामध्ये x2 वजा x मिळेल. आता समीकरणाच्या दोन्ही बाजूस कंस सोडवून घेऊ, म्हणजेच समीकरणाच्या डाव्या बाजूस n ने कंसातील x व x1 या पदांना गुणू, तसेच समीकरणाच्या उजव्या बाजूस m ने कंसातील x2 व x या पदांना गुणू. त्यामुळे nx वजा nx1 बरोबर mx2 वजा mx मिळेल. आता वजा mx व वजा nx1 यांचे पक्षांतर करू, म्हणून mx अधिक nx बरोबर mx2 अधिक nx1 मिळेल. आता समीकरणाच्या डाव्या बाजूस mx व nx या पदामधून x हे कंसाच्या बाहेर सामायिक घेऊ, त्यामुळे x कंसामध्ये m अधिक n मिळेल बरोबर mx2 अधिक nx1 मिळेल. आता समीकरणाच्या डाव्या बाजूस कंसामधील m अधिक n चे पक्षांतर केल्यानंतर ते उजव्या बाजूस छेदाच्या ठिकाणी जाईल, म्हणून x बरोबर mx2 अधिक nx1 छेद m अधिक n मिळेल. याचप्रमाणे बिंदू A, P आणि B मधून y अक्षावर लंब काढून वरील प्रमाणेच कृती करून y बरोबर my2 अधिक ny1 छेद m अधिक n मिळेल. म्हणून बिंदू A x1 y1 आणि बिंदू B x2 y2 यांना जोडणाऱ्या रेख AB चे m n या गुणोत्तरात विभाजन करणाऱ्या बिंदूचे निर्देशक कंसामध्ये mx2 अधिक nx1 छेद m अधिक n स्वल्पविराम my2 अधिक ny1 छेद m अधिक n असतात. सदरच्या या रेषाखंडाच्या विभाजनाचे सूत्र वापरून आपण उदाहरणे सोडवणार आहोत. उदाहरण, जर P बिंदू हा A -1 7 आणि B 4 -3 यांना जोडणाऱ्या रेषाखंडाचे 2:3 या गुणोत्तरात विभाजन करीत असेल तर P बिंदूचे निर्देशक काढा. दिलेल्या या उदाहरणामध्ये x1 y1 बरोबर -1 7 आणि x2 y2 बरोबर 4 -3 मानू. तसेच m n बरोबर 2:3 आहे. समजा P बिंदूचे निर्देशक x y आहेत, म्हणून रेषाखंडाच्या विभाजनाच्या सूत्रानुसार x बरोबर mx2 अधिक nx1 छेद m अधिक n आणि y बरोबर my2 अधिक ny1 छेद m अधिक n. सुरुवातीला x निर्देशक काढू. यासाठी दिलेल्या उदाहरणातील किमती सदरच्या सूत्रामध्ये भरू. म्हणून x बरोबर m ची किंमत 2 आहे गुणिले x2 ची किंमत 4 अधिक n ची किंमत 3 आहे गुणिले x1 ची किंमत वजा 1 छेद 2 अधिक 3, म्हणजेच दिलेल्या सूत्रामध्ये किंमत भरल्यानंतर x बरोबर 2 गुणिले 4 अधिक 3 गुणिले कंसामध्ये वजा 1 छेद 2 अधिक 3 मिळेल. या ठिकाणी आता x बरोबर 2 गुणिले 4 केल्यानंतर 8 मिळेल. त्यानंतर 3 गुणिले वजा 1 हा गुणाकार केल्यानंतर वजा 3 मिळेल, छेद 2 अधिक 3 ही बेरीज केल्यानंतर 5 मिळेल. म्हणजेच x बरोबर 8 वजा 3 छेद 5 मिळेल. वजाबाकी केल्यानंतर x बरोबर 5 छेद 5 मिळेल. आता संक्षिप्त रूप दिल्यानंतर x बरोबर 1 मिळेल. आता y निर्देशकाची किंमत काढू, म्हणून y बरोबर दिलेल्या किमती या सूत्रामध्ये भरू. m ची किंमत 2 गुणिले y2 ची किंमत वजा 3 आहे, अधिक n ची किंमत 3 गुणिले y1 ची किंमत 7 आहे, छेद 2 अधिक 3 मिळेल. म्हणजेच दिलेल्या किमती सदरच्या सूत्रामध्ये भरल्यानंतर आपल्याला y बरोबर 2 गुणिले कंसामध्ये वजा 3 अधिक 3 गुणिले 7 छेद 2 अधिक 3 मिळेल. या ठिकाणी सुरुवातीला गुणाकार करून घेऊ, म्हणून y बरोबर 2 गुणिले वजा 3 केल्यानंतर आपल्याला वजा 6 मिळेल, अधिक 3 गुणिले 7 केल्यानंतर 21 मिळेल, छेद 2 अधिक 3 ही बेरीज केल्यानंतर 5 मिळेल. म्हणजेच y बरोबर वजा 6 अधिक 21 छेद 5 मिळेल. पुढील क्रिया केल्यानंतर आपल्याला y बरोबर 15 छेद 5 मिळेल. या ठिकाणी संक्षिप्त रूप दिल्यानंतर y बरोबर 3 मिळेल. अशा पद्धतीने आपण x व y या निर्देशकाच्या किमती मिळवू शकतो. दिलेल्या या उदाहरणामध्ये P बिंदूचे निर्देशक 1, 3 आहेत. उदाहरण क्रमांक 2. दिलेल्या या उदाहरणामध्ये P dash T dash Q म्हणजेच बिंदू P, बिंदू T, बिंदू Q हे एक रेषीय असून बिंदू T वजा 1 6 हा बिंदू P -3 10 आणि बिंदू Q 6 -8 यांना जोडणाऱ्या रेषाखंडाला कोणत्या गुणोत्तरात विभागतो? दिलेल्या या उदाहरणामध्ये बिंदू T हा बिंदू P व बिंदू Q यांना जोडणाऱ्या रेषाखंडाला कोणत्या गुणोत्तरात विभागतो हे आपल्याला काढायचे आहे. समजा बिंदू T हा रेख PQ ला M N या गुणोत्तरात विभागतो. या ठिकाणी बिंदू P x1 y1 आणि बिंदू Q x2 y2 यांना जोडणाऱ्या रेषाखंड PQ चे M N या गुणोत्तरात विभाजन करणाऱ्या बिंदूचे निर्देशक कंसामध्ये mx2 अधिक nx1 छेद m अधिक n स्वल्पविराम my2 अधिक ny1 छेद m अधिक n असतात. तसेच T x y मानू. आता रेषाखंडाच्या विभाजनाच्या सूत्रानुसार x बरोबर mx2 अधिक nx1 छेद m अधिक n आणि y बरोबर my2 अधिक ny1 छेद m अधिक n. या ठिकाणी आपल्याला m N हे गुणोत्तर मिळवायचे आहे, म्हणून सुरुवातीला x निर्देशकाच्या किमती भरू. म्हणून -1 बरोबर m गुणिले x2 ची किंमत 6 आहे अधिक n गुणिले x1 ची किंमत -3 आहे छेद m अधिक n. म्हणजेच दिलेल्या सूत्रामध्ये सदरच्या किमती भरल्यानंतर आपल्याला -1 बरोबर m गुणिले 6 अधिक n गुणिले कंसामध्ये -3 छेद m अधिक n मिळेल. दिलेल्या या समीकरणामध्ये m अधिक n चे पक्षांतर करू. म्हणून -1 कंसामध्ये m अधिक n बरोबर समीकरणाच्या उजव्या बाजूस गुणाकार केल्यानंतर 6m अधिक कंसामध्ये -3n मिळेल. आता समीकरणाच्या डाव्या बाजूस -1 ने कंसातील m व n या पदाला गुणल्यानंतर वजा m वजा n मिळेल बरोबर 6m वजा 3n मिळेल. या ठिकाणी 6m व वजा n यांचे पक्षांतर करू.
त्यानुसार वजा m वजा 6m बरोबर वजा 3n अधिक n मिळेल. पुढील क्रिया केल्यानंतर वजा 7m मिळेल. समीकरणाच्या उजव्या बाजूस वजा 3n अधिक n केल्यानंतर वजा 2n मिळेल. म्हणून मिळणारे समीकरण वजा 7m बरोबर वजा 2n मिळेल. समीकरणाच्या दोन्ही बाजूस वजा 1 ने गुणू. त्यानुसार आपल्याला 7m बरोबर 2n मिळेल. या ठिकाणी m छेद n हे गुणोत्तर मिळवण्यासाठी m चे व 7 चे पक्षांतर करू. त्यानुसार आपल्याला m छेद n बरोबर 2 छेद 7 हे गुणोत्तर मिळेल. आता y निर्देशकाच्या किमती भरू. म्हणून 6 बरोबर m गुणिले y2 ची किंमत वजा 8 भरू अधिक n गुणिले y1 ची किंमत 10 भरू छेद m अधिक n. दिलेल्या सूत्रामध्ये किमती ठेवल्यानंतर 6 बरोबर m गुणिले वजा 8 अधिक n गुणिले 10 छेद m अधिक n मिळेल. आता m अधिक n चे पक्षांतर करू. त्यानुसार 6 कंसामध्ये m अधिक n बरोबर वजा 8m अधिक 10n मिळेल. दिलेल्या समीकरणाच्या डाव्या बाजूस कंस सोडून घेऊ, म्हणजेच 6 ने कंसातील m व n या पदांना गुणू. त्यानुसार 6m अधिक 6n मिळेल बरोबर वजा 8m अधिक 10n मिळेल. आता वजा 8m व अधिक 6n यांचे पक्षांतर करू. त्यानुसार 6m अधिक 8m बरोबर 10n वजा 6n मिळेल. समीकरणाच्या डाव्या बाजूस बेरीज केल्यानंतर 14m मिळेल. त्यानंतर समीकरणाच्या उजव्या बाजूस वजाबाकी केल्यानंतर 4n मिळेल. आता आपल्याला m छेद n हे गुणोत्तर मिळवायचे आहे. यासाठी पक्षांतर करू. त्यानुसार m छेद n बरोबर 4 छेद 14 मिळेल. या ठिकाणी संक्षिप्त रूप दिल्यानंतर m छेद n बरोबर 2 छेद 7 मिळेल. म्हणून x व y या निर्देशकांच्या किमती घालून गुणोत्तर सारखेच म्हणजे 2:7 येते. म्हणून बिंदू टी हा बिंदू पी व बिंदू क्यू यांना जोडणाऱ्या रेषाखंडाला 2:7 या गुणोत्तरात विभागतो. अशा पद्धतीने आपण रेषाखंडाच्या विभाजनाच्या सूत्राचा वापर करून उदाहरणे सोडवू शकतो. धन्यवाद.